नमस्कार, मी आकांक्षा देशपांडे. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार पार्श्वनाथ मार्ग barshi येथील शांतीलाल खांडवीकर यांच्या दुकानात चोरी करताना चोराला रंगेहात पकडण्यात आले आहे. विशेष म्हणजे चोराने आपल्याकडील रोख रक्कम कॅश काउंटरवर ठेवून चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे. अशी आगळी वेगळी चोरी करण्याचा प्रयत्न या चोराने का केला, आपण चोरालाच विचारूया.
नाही हो, माझा चोरी करण्याचा कुठला हेतू नव्हता, पण इतक्या भारी भारी साड्या बघितल्या आणि मला माहित होतं माझी काय ऐपत नाही तेवढ्या साड्या घ्यायची, म्हणून मी चोरी करण्याचा प्लॅन केला बघा. आणि मी पैसे बी ठेवलेत माझ्याकडे आहेत तेवढे काउंटरवर.
नाही नाही मित्रांनो, खरं तर चोरी करण्याची काहीच गरज नाहीये, कारण तुम्हालाही अशाच अगदी सुंदर आणि भरजरी साड्या आपल्या बजेटमध्ये हव्या असतील तर आपल्या सर्वांच्या हक्काचं एकमेव ठिकाण शांतीलाल खांडवीकर.
ए मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी.